कल्याण ग्रामीण मतदारसंघाबद्दल आपण बोलतोय. या ठिकाणी मनसेचं पारडं जड असल्याचं दिसतंय, ते म्हणजेच Raju Patil हे जे मनसेचे इथले उमेदवार आहे त्यांचं पारडं या ठिकाणी जड असल्याचं दिसतंय. आपण इथे पाहतो की तिरंगी लढत या ठिकाणी होती. ठाकरे गट, शिंदे गट आणि मनसे हे या ठिकाणी होते. यामध्ये आता मनसेचे Raju Patil जे आहेत यांचं पारडं जड दिसतंय. बघूया ते नेमकं या ठिकाणी संभाव्य उमेदवार कोण आहे. तर मतदाराचा कौल आपण पाहतोय, मनसेचे Raju Patil जे आहेत त्यांनाच पुन्हा एकदा मतदारांनी कौल दिलेला आहे. ठाकरे गटाकडून subhash Bhoir यांनी तगडी फाईट दिली होती या ठिकाणी. खरं तर ठाकरे गटाचे जे निष्ठावंत म्हणून subhash Bhoir आहेत त्यांनी सुद्धा तगडी फाईट दिली. त्यांच्यासोबत मनसेचे Raju Patil होते. मात्र पुन्हा पारडं जड झालं ते Raju Patil यांचं. मतदारांनी, कल्याण ग्रामीणच्या मतदारांनी पुन्हा एकदा निवडलंय Raju Patil यांना.
अगदी Raju Patil हे दोन हजार एकोणीसला इकडचे विद्यमान आमदार राहिलेले आहेत आणि subhash Bhoir दोन हजार चौदाला आमदार होते आणि याच subhash Bhoir यांचा पराभव राजू पाटलांनी केला होता आणि आता पुन्हा एकदा आपला जो मतदारसंघ आहे कल्याण ग्रामीण हा राखण्यामध्ये Raju Patil आणि मनसेला यश आल्याचं इथं दिसतंय. Raju Patil हे नेमके इथं पुन्हा एकदा का निवडून येऊ शकतात, का ते संभाव्य आमदार असू शकतात, त्याची नेमकी कारणं काय आहेत ती देखील जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधीकडून.
कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये अंदाजे त्रेपन्न टक्क्याच्या आसपास मतदान झाले आहे. मतदानाची टक्केवारी पाहता यामध्ये कल्याण ग्रामीणचे मनसेचे आमदार Raju Patil यांचे पारडे सध्या तरी जड वाटत आहे. या ठिकाणी अटीतटीची लढाई होती. शिवसेना ठाकरे गटाकडून subhash Bhoir तसंच शिंदे गटाकडून राजेश मोरे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. या तिघांमध्येही काटेकी टक्कर शेवटपर्यंत रंगली होती. त्यात शिवसेनेमध्ये दोन गट पडल्यामुळे दोन्ही गटां शिवसेनेची मतं दुभागली गेली आहेत. त्याचा फटका या दोन्ही गटांच्या उमेदवारांना बसू शकतो. यामुळे सध्या तरी मनसेचे आमदार पाटील यांचे पारडे जड वाटत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.